ऑलराईट, सो हे गाईज, तर स्वागत आहे तुझं तुमच्या भावाच्या चॅनलवरती, जे चॅनलचं नाव आहे रोया. तर आज घरातूनच चालू केले, तर तुम्ही थंबनेल बघलंच असेल आता आज काय आहे. तर आज आपल्या गावात एकविरायाची पालखी चालली आहे. तर चला आता जाऊ पालखीवर, तर चला.
जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जान, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
तर भावेशा बी आहे तिथे, भावेशा, भावेशा.
चल करण, चल राहूया. प्रवास तुमचं एकदम बेस्ट हवा. चला चला.
चला.
हा चाललो, चला भेटू आजचे दिवस. चला ना. तर चला आता जाऊ घरी, आपण पण खूप लांब आलोय. तर चला आता मंडळी सगळी आहे आपली, सगळी मंडळी आहे, चला ना. तर ओम घरात ये, ओम घरात, ओम घरात आहे, ओम घरात बी रे. येतो लास्ट दिवस. चल रे पण ए, सगळे आहेत, या.
नमस्कार.
तर नमस्कार दादा. तू सगळी जण आहेत. तर तुम्हाला ब्लॉगर दाखवतो आमच्या एक सर मुंबई बाजीगर म्हणून त्याची आयडी आहे, जतीन म्हात्रे. तर तो पाठीमागे काही दिसला नाही अजून, आता बघू येईल तवा. तर विनय दादा अबोस, तर हा हे बघा दिसला. तर आम्ही बघा जतीन हे बघा, हे कुणाल.
अरे भाई, बरंच ना तू पालख्या नाही दादा आम्हाला बरा भाऊ.
जतीन जतीन. तर बघा जतीन, ह्यो तो ब्लॉगर तुम्हाला सांगत होतो मी, मुंबई बाजीगर. तर तुम्ही आयडी बघितली असेल याची. तर चल जतीन, भेटू नंतर आपण.
हा, चालेल.
लास्टचे दिवस येतो तर.
असंच ब्लॉग काढीत राहा, खूप पुढे जा भावा, फुल सपोर्ट आहे तुला.
हा, तर चल भेटू नंतर, चल.
चल जय एकविरा भावांनो.
हा जय एकविरा. तर चला, तर अजून आहेत, तर माझे भाऊस पण आहेत, ते माझे भाऊस पण आहेत. तर चला भावांनो, चला जय एकविरा, जय एकविरा.
चला चला, जय एकविरा.
तर चला आता जाऊ मस्त घरी. तर आता डायरेक्ट घरी भेटतो. तर मग आपला मोबाईल बी घ्यायचा आहे, तर मोबाईल घ्यायला जाऊ. तर पहिले आता घरी जाऊ, मस्त कपडे चेंज करू, कपडे मागले व्हिडिओ. तर चला आलो घरा आता जस्ट, चला जाऊ घरा. तर ही बघा आपली धन्नो, मग धन्नो दाखवतो तर धन्नो ही बघा आपली धन्नो, धन्नोला उभी ठेवले इथंच. धन्नो धन्नो. तर चला जाऊ आता आतमध्ये, मस्त फ्रेश बिश हो. चलो तो धीरे त्यांची. तर मोबाईल घ्यायला जायचं आहे, तर दिदीला मोबाईल घ्यायचा होता नवीन त्यांच्यासाठी. तर इथं डोबरमॅन बसले भाई. डोबरमॅन काय बोलतो, बच्चे की दिन में कच्ची. डोबरमॅन बुकू नको अंगावर. तर डोबरमॅन माझ्या अंगावर भुकायला लागला. धीरज ओ भाई साहेब, भाईने बी वाईट घेतलं ना, मी बी. ए यो शेर सध्या ढिल्ल पडले, यो जरा बरा वाटतं, यो ताजा तुझं वाटतं. डोलीला टोपी घातली आम्ही. हे चल चांगला पिसाळले तो. चला जाऊ आता आपण. तर पहिले पैसे काढू जरा, बँक बॅलन्स आपण काढून जाऊ. तिथं अकाउंट म्हणजे सर्व्हर डाऊन बिऊन असतं तर लपडा होल, गुगल पे करून जमणार ना तिथं. तर चल चालो तर जास्त ना. तर चला आता पहिले पैसे करायला जाऊ. तर चला जाऊ.
मगाशी दिसत मला.
काय बोलली?
मगाशी दिसत तिथे.
दिस हा
वाटायला गेलो तिथे दिसत.
असं आहे का? चल टाटा, मी चाललो. ए बा गाडी वाडी नको येऊ रे. तर चला आता जाऊ मस्त. पहिले आता पैसे विषय काढू, तुम्हाला तिथंच भेटतो. चला तर पैसे विषय करलं तर चला जाऊ आता मस्तपैकी मोबाईल घ्यायला. आता कोणाला वाटत हे पैसे कला दाखवतं मोठपणगिरी करतं, ते मोठपण बिटपण काही ना. तर मोबाईल घ्यायचा म्हणून ते हाताने ठेवलं आणि पर्समध्ये जागा नाही. आता गाडी बिडी सगळं टाकू, तर निघू डायरेक्ट मोबाईल घ्यायला. तर चला.
सेफ मध्ये ठेवून दे ना, परले बिरले तर गलाशी या भीती. एक तर कमवाला जाम टाइम लागते. चला चला आता डायरेक्ट मोबाईलच्या शॉप मध्ये चलो दुकानाची इथे. तर हा बघा दुकान, तर मोबाईल गुरु. तर मस्त आता दुकानात जाऊ, मोबाईल बिल जाऊ मस्त पैकी. तर चला, माझा तर आकाशदा नाही आहे, तर आकाशदा नाही वाटत. तर आकाशदा काय
येतील थोड्या वेळात येतील, आले ना अजून.
मोबाईल झाले का?
कोणता?
Vivo T3 Pro.
एकच मिनिट.
बघ सर.
पवन दादा बोलले ना?
हा पवन दादा. तर भावांनो आपला मोबाईल आलेला नाही, तर मोबाईल एक तासानंतर येणार आहे. तर मला जाऊ दे, संध्याकाळी येऊ आपण. तर धीराला बी घेऊन येऊ. तर धीरा क्रिकेटचे जरा काय बोलतात ते प्रॅक्टिस कर का, हा ते ते जे काय बोलला ते मग तोतला. आता ते एका छोट्या भावाबरोबर राहतो ना, तो तोतला बोलतो, पण मला तोतला बोलता येतो आता. तर चला चला आता चाललोय जिमला. आणि हे धीऱ्याला बी घेतलेला मी, तर त्याला सोराचं आहे आता तिकडं लोडामध्ये. तर आपण पण त्याला, तर मी तिकडंच चाललो ना ते साईडला आलो. हा ते साईडला मला आला मी सोरील बरं. याची मुलं माझी मुलं त्याला टाइम दिला. तर बघू आता काय विषय. धीऱ्याला सोरला तर जा आता, तू तुझी लाईफ जिंदगी कर, इकडं मजा कर दोघे. तर आत्ताच मस्त की जिमला. तर आज शूट करायला कोण नाही आहे, तर जाऊ दे, तर काय विषय नाही. तर जिम करून आलो, मस्त कपडे बिपडे घेतले, स्वेटर बी घेतले मी, त्याच्या आतमध्ये कपडा स्वेटर काढले नंतर. तर धीराला थांबलोय, धीरज पण येते, त्याला आणायला बी गेलतो ना, त्याला घरावी सोडला. मी तयारी बियारी केली, मस्त नाश्ता बिष्टा केला आणि डायरेक्ट मोबाईल याला रेडी भाई. तर आता बघा किती वाजले आणि ते मला माहित नाही. तर मस्त जाऊ आता. तर आता आलो मामा जिथं, तर आपलं ओम म्हात्रे
मी यांच्या म्हाताऱ्यांच्या काट्या घेऊन चालतो.
तर आपला काय जिओ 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 प्राईम मिन सगळा. अनिकेत चव्हाण, अनिकेत ए बड्डे बॉय, बर्थडेला चेहरा ना दाखवला आता तर दाखर, ए दाखर रे.
ए दाखव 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 भाई दाखव, चेहरा दाखव, चेहरा दाखव, चेहरा दाखव, चेहरा दाखव, दात दाखव, बट दाखव, बट दाखव, बट दाखव, दाताची बट दाखव.
हा ए ओए धीरे पकड
मी गाडी तोडून द्यायचो.
दादा, दादा दादा गरीबाला विसरले दादा, ए दादा गरीबाला विसरले, गरीबाला विसरले ना रे बरोबर.
नाही रे आता. नाही रे, नाही नाही.
आता एक एक ते फिरतात. चल चला आता नमस्कार बिमस्कार नाही, बर्थडेची पार्टी.
एस्थेटिक
अरे अरे पाया बी नाही, पाया बी नाही.
बर्थडेची पार्टी तुझ्या मला तुम्ही कधी दिली?
हो बर्थडेची पार्टी देतो ना बोलो ना आपण, आम्ही दोघा अर्धी अर्धी देणार रे, अर्धी अर्धी, ए, अर्धी अर्धी
माझी पिशवी घेऊन चालला.
अर्धी अर्धी पळाला पळाला.
ए पिशवी दे, ए लवडं.
अरे बर्थडेचं नाव चांगलं ना पळाला.
चोर चोर रुपया आला, चोर चोर रुपया आला.
ए पिशवी दे.
दिलीप सावंत दिले.
तर चला तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट मोबाईलच्या दुकानात. तर मोबाईल घ्यायचे आम्हाला. आलो मानकोली ब्रिजवर. तर धीरे बी या, धीरे बी मानकोली ब्रिजवर यायचा होता. हा भाई दोन बोर्ड लागतं ना करायला, आला तर याला दोन बोर्ड लागतं ना करायला, काय हाताला इकडं जायचं. तर मानकोली ब्रिज, तर आमचे सगळे गँगला यायचं होतं मानकोली ब्रिजची इथं. तर ते सगळे गेले एकवीरला. आता नेक्स्ट संडेला ते बोलतात जायचं, तर जाऊ. आता बघू काय विषय. तर आता आलोय तर मोबाईल काय अजून आला ना. मला वाटतं आजच्या दिवसात काही मोबाईल बिबाईल येणार ना. तर धीरे तुला काय वाटतं मोबाईल बिबाईल येईल का ना?
हा.
दुसऱ्या नाही तर तिसऱ्या दिवशी.
आणि पहिले पनवती घेतली, आता त्याला पनवतीमध्ये. तर आपली धन्नू सध्या आहे एकदम टिपटॉप आहे. धन्नूने काही खर्च न दिला तर एक थोडी शिवी दिली मी तर एका चुत्याने टोकलेलं. तर आपले धन्नूला थोडा धन्नूचा बोचा गेले जरा, काय विषय नाही. तर आपले ओम कधी येतो ते थांबलो आम्ही, आम्हाला घरी बी जायचं, आम्हाला खूप टाइम होईल जायला. बाईला 9च्या आधी पोहोचायचं आहे ना रे धीर्या?
मग.
त्याला 9च्या आधी पोहोचायचा. मला काय ना, मला काय बाई, किती वाजता बी जा, मामूच जवळच राहतात. तर चला आता आपण भेटू नंतर. ते ओमचं येत आहे का ना काही समजा, नंतर नंतर बोलून मी ना अख्खा व्लॉग खपतला, पण तो नंतर काही येणार तर वाटतं हो धीरा, किती वाजेपर्यंत येतील ते?
येईल येईल. येतील येतील, फाटका सुटल्यावर.
फाटका नाही, फाटक सुटल्यावर.
तोच फाटका ना फाटक एकच ना.
जरा आमचे बोल फाटक, फाटक बोल, फाटक जरा.
फाटक.
अरे ते जास्त शुद्ध जास्त बोलायचं नाही आमच्या. ते जेव्हा पोरींची बरोबर असतं ना तेव्हा बोलायचा.
त्या गला वाटतं.
काय ए, आले आले बच्ची लोक आले, ओ बाई बच्ची लोक आले. तू का कामावले झाले काय?
तुला काम धंदे नाही का रे?
काय मग?
जेव्हा बघता तेव्हा मोबाईल घेऊन.
हा,
कोण आहे, कोण आहे, कोण?
तू का कामावले झाले?
आमची ट्रेन बघलीस काय?
तुमची ट्रेन बघितली, याची ट्रेन बघितली.
सुसाट मधली, एकदम सुसाट मध्ये होती भाई.
काही खायला पाणी आणले का मला?
काय घे ना.
चालेल, तुझ्याकडनं मी चायनीज भेल मागवतो होतो ना, तू मला विचार खायला आहे का?
का बोललो मी? मी का बोललो तुला?
चल मग देतो, चल मग देतो तर चल दे, चल लगेच चल.
ब्लॉग मध्ये बी हे आहे.
आता मला भूक लागले, भूक लागले, चल.
भूक लागले आता आमचं. आता जावते तुला बोलणार होतो. तर कसं वाटतंय, एकदम गोरा पण वाटतोय का मी?
घेतली. नाही वाटत आहे, नाही वाटत आहे, नाही वाटत आहे.
हा जाऊ दे. तर चला आता डायरेक्ट आपण भेटू मोबाईल वाल्याच्या इथं.
वाटते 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 वाटते.
अशा प्रकारे आलेलो आम्ही दुकानात. तर भावासला विसरून आहे.
ओके.
आणले का आता तरी मोबाईल आले का?
आणलं ना भाई.
दाखव.
हा, लपू दे, लपू दे.
दोन फेऱ्या दिल्या माझ्या, दोन.
आलं इथे मानकोलीला होतं इथे.
मानकुलीला आहे.
मला पण घे ना.
घेतलं ना माझं काय, तुला तर घेतोय मी कधी सोड, लक्ष कुठे आहे तुझा? काही ना भावा, तर आज पण असं वाटतंय भेटणार नाही मोबाईल. काही ना, दोन फेऱ्या मरल्या ना त्यावर लांबशा. 300चा पेट्रोल गेला सकाळपाशा.
26चा होता म्हणून ते 500 रुपये आधीच कमी केले.
कसं बरं आहे, बरं आहे. 500 रुपये कमी केले.
1,500 रुपये कमी केले.
काय बोलतो?
1,500 रुपये कमी केले.
काय सांगतो, हे बघा इथे या दुकानात माझे नाव फुल पैसा कमी करून भेटेल, टेन्शन नाही घ्यायचं. कॉन्टॅक्ट करा दादाला, मी नंबर देतो सगळे. माझे मित्र येतील ते डेंजर आहेत, ते येतील ना जाई.
नक्की करायचं. मोहन दादापेक्षा डेंजर.
पवन दादापेक्षा नाही ते, ते थोडं हलके आहेत.
कोणचा?
जाऊ दे पटवून मोबाईल. आम्हाला मोबाईल, तुम्हाला मोबाईल आला होता करतो आम्हाला पैसा आला ना, असंच आहे ना? जाऊ का? चालू केली ना? हा नुसतं मोठं कळलं इंद्रनी अशा ब्रँड is brand.
एक मिनिट.
तू घेतला म्हणून याने घेतला सेम.
कोणी?
कोणी त्याला बघत होता चांगलं.
ओ बाय,
क्वालिटी चांगली आहे.
हा, चांगला वाटला ना, आहे चांगला आहे.
ब्रँड is brand. होय, नवीन फॅमिली मेंबर.
क्लेडीसाठी भारी आहे.
ठीक आहे,
क्लेडीसाठी भारी आहे म्हणजे.
चला फायनली आपला मोबाईल आलेला आहे. तर चला होस आता दा, चल मोबाईल येईलच बाई मी.
चला चला, बाय बाय. या परत.
चला ते काय. तर चला आपल्याला मोबाईल भेटलेला आहे आपला.
फायनली आता घरी पोहोचू.
तर आता घरी जाऊ, तर ब्लॉग एंड करतो. तर चला ब्लॉग एंड करतो.
खूप मोठा झाला ब्लॉग.
ब्लॉग आवडला असेल आपल्या चॅनल लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या वुमेन. चला येतो.